अरे गली गली में शोर है,
गणाभाऊ चोर है.
कोण आहे रे? कुणाला मस्ती आली रे? कुणी दिला गोष्ट?
नाही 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 नाही, ती गाडी होत कोतरी ती गेलं.
कोण दिले?
चला आपलं.
नीट घोषणा द्या, नीट घोषणा द्या.
नवीन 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 नवीन.
बाकी सब भंगार है, गणाभाऊ भंगार है.
कोण आहे रे?
नाही ए मोठे, तुला काही काम आहे का नाही रे?
नाही नाही, तसं नाही, गणाभाऊच्या विरोधातली भंगार आहे असं म्हणायचं होत.
नीट द्या घोषणा, नीट द्या घोषणा तुम्ही.
तुला नीट नीट सांग. अरे येऊन येऊन येणार कोण? गणाभाऊच्या विरोधाशिवाय आहेच कोण?
ए म्हणत्या
ही तुला मी सांगत होतो, मला नीट घोषणा झालं काय माहित आहे का, माझं पाठांतर रात्री कसं झालं, ह्यांना नीट लिहून दिलं नाही मला.
ए ए थांब थांब एक मिनिट गाणं भाऊ, मला काय म्हणायचं माहिती का?
तुम्ही.
आपलं एक मतदान कमी झालं तरी हरकत नाही. हा. तुम्ही एका मताने काय पडत नाही, हे आपल्याला नकच आपल्याला.
नको नको नको, मी विरोधात प्रचार करतो मी.
त्याला घ्या लागा, त्याला घ्या.
गणाभाऊ माझ्या भुकाडानं मी एक रुपया घेतला नाही कधी कोणाचा मताचा, माहित आहे का?
अरे अरे पण तुम्ही नीट घोषणा द्याला का?
मग मी नीटच देत होतो.
हाता माझं नाव करताय त्याच.
बरोबर, नीट आता, आता नीट, आता नीट.
हा
आता नीट.
आता येऊन येऊन येणार कोण?
गणाभाऊ शिवाय हायच कोण?
ताई माई अक्का.
गाढवा मारा शिक्का,
म्हणत्या
गणाभाऊवर मारा शिक्का. चुकतंय थोडं थोडं, काय तुम्ही तर करू, मलाच काय कळणार नाही.
म्हणत्या तुला का नीट घोषणा दे, बाकीचे सगळे जाऊ द्या करू तिकडं,
बर मी काय म्हणतोय, आता एकदाच बघा, मी शेवटचीच घोषणा देतो, जमली तर ठीक, नाही तर मी आपलं काय करतो, मी मागच्या अंगाने प्रचार करतो बस.
एक बरोबर. हा,
नाही तर लागा
म्हण रे एकदा नवीन.
नवीन नवीन नवीन. हा हा, नवीन.
हा,
हा, ताई माई अक्का.
गणाभाऊला लावा ठोका. आता कसं काय, आता कसं काय का
म्हणत्या तू काय माझी नक्की जिरवायची ठरवली का?
आहे ना तुम्ही तर कसे तसं काय करू नका ना भाऊ.
तू निवडून यायच्या आधी पडतोय मला इथं.
आईला बरे मोठे, तुला कळतं का, अक्कल आहे का?
हा उभा राहू का नको मी?
सांग मला, सांग तू. हा
नाही ना, राहा की. चला चला तुम्ही चला.
अरे नाही नाही, माझा आहे तू. एक तर दारू ह्याचीच प्यायला लागला, बिर्याणी ह्याचीच खायला लागला, सगळं गणभाऊचं खायला लागला, आणि प्रचार दुसऱ्याचा करायला विरोधकाचा.
अर्धा हेरायला लागलाय.
अक्कल आहे का तुला काय?
नाही ते काय झालं, मी विरोधकांसाठी ही घोषणा तयार केली, पण मला काय माहिती तुम्ही मला आज प्रचाराला बोलायचं म्हणून.
आता नीट नीट ये आता. चला
चला मी देऊ.
खिसा ना खिसा मोकळं केलं तुम्ही लागा माझं.
चला गणभाऊ.
चला हात वर करा, हात वर करा.
नमस्कार नमस्कार, हाय, नमस्कार नमस्कार करा असं. हा,
या तुम्ही बसा. मला सांगा का ना भाऊ, तुम्हाला भाषण करता येतं का?
हा नाही लागा अजून शिकवतो.
अहो फाकड्याचं आहे ना भाषण, फाकड्याची. दिल्ली, अमेरिका, चीन, जपान, मोठमोठ्या देशात मला भाषण करायला नेते.
हा
नेतेत का नाही पोरांनो?
हाँगकाँग राहिलं, हाँगकाँग,
हाँगकाँगला त्याला माहित आहे.
ते कुठे या
हाँगकाँग
चिंतामणीच्या पडेल, चिंतामणीच्या पडेल आहे ना?
पुढं.
तुम्हाला ऐकायचंय का भाषण तुम्हाला?
ऐकू नाही, ऐकू नाही, ऐकू नाही, ऐकायचं की दाखव.
हो का, मी सांगतो तसं तुम्ही फक्त भाषण द्या.
बर.
एकदा का मी सांगितलेलं भाषण तुम्ही दिलं तर तुम्ही पडलाच म्हणून समजा.
अरे म्हणत्या
अहो तुमचा फॉर्म इलेक्शनला पडलेला आहे का नाही, त्या पडलेल्या फॉर्मवर तुम्ही विजय आला म्हणूनच समजा.
असं म्हणते आता.
बघा तुम्हाला भाषण.
बघा बघा असं असं.
माझ्या प्रिय बंधूंनो आणि त्यांच्याच भगिनींनो,
हाय हाय त्यांच्याच बहिणी.
आहे का नाही? हा. जर औंधाच्या निवडणुकीत जर तुम्ही आमासनी निवडून दिला तर येणाऱ्या 5 वर्षात आम्ही तुम्हाला फुकाट दारूचा फुगा पाजल्याशिवाय राहणार नाही.
अरे आपण मतदानाला उभा राहिलोय, दारू पाजून बाया आपल्याला तोडावते की धरून.
ही पण मोठी गोष्ट आहे. ते काय झालं, मी विरोधकांसाठी ते भाषण पाठ केलं होतं.
अरे मग ते आपल्या बद्दल कशाला वापरतोय?
ते पण खरं आहे. आपल्याबद्दल सांगतो.
हा
आणि माझ्या भगिनींनो, यंदाच्या निवडणुकीत जर तुम्ही आम्हासनी निवडून दिला तर दर भाऊबीजेला आणि राखी पौर्णिमेला मी तुम्हाला साडी वाटप करेन.
हा.
ही खरं, ही खरं, ही खरं, ही खरं.
एवढं भाषण फक्त तुम्ही द्या. अहो तुम्ही ही जर भाषण जर दिलं ना तर तुम्ही यंदाच्या निवडणुकीत तुमचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. काय झालं आता?
अरे तुम्ही काय माझा डिपॉझिट जप्त करता का?
नाही नाही नाही, दुसऱ्याच दुसऱ्याच.
विरोधकांचं डिपॉझिट.
अरे मग त्याचं काय म्हणायचा?
हे काय झाले, माझं जरा थोडस गॅप टाकून बोलायचं आहे ना.
किती कुठं पैसे तर नाही दिले ना.
मग बघा, मग आमचं आम्ही मग
थांब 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 थांब, असं का बोलताय? ही
बरं एक मिनिट, मत मागे जायचंय का आता? प्रचार करायचंय का?
चला
जायचंय जायचंय आपल्याला.
चला
हातवर हातवर करा.
हा चला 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 लवकर,
चला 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 मोर चला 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 मोर.
अरे येऊन येऊन येणार कोण?
गणाभाऊ शिवाय हायच कोण? चला वर.
काय माग वैताग लागलाय. डॉक्टर म्हणतो 2 महिना ऑपरेशन नाही व्हायचं. हा साखर झाली म्हणतो या. आयुष्यभर कष्ट करायचं, म्हातारपणाला असं घरातनं बाहेर येऊन बसावं लागतं या. लेकरा बाळांना नाही सण होत म्हातारी माणसं. अयो
अरे येऊन येऊन येणार कोण?
गणाभाऊ शिवाय हायच कोण?
हो
अयो,
या बसा.
बरं आहे का?
हाय म्हणायचं काय आता,
बसा बसा.
बर का,
काय भानगड काय बाबानू?
काय म्हणजे अहो तुम्हाला माहित नाही, आता निवडणूक लागली आणि निवडणुकीत कोण विजय होणार माहित आहे का तुम्हाला? अरे पिऊन पिऊन पिणार कोण?
गाणं
आणि मग आईला
ए यार म्हणते काय लावलंय का?
गाणं बसू दे ना, बसू दे ना, गाणं.
अरे काय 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 काय
खाली बस, उठतो.
उमेदवाराला बसू दे. सावका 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 सावका,
जमाने बसा.
काय
निवडणुकीपर्यंत राहा, निवडणुकी.
बर का तुम्हाला सांगतो बर का भाऊ, तिथं बोल
काय काय नक्की चाललंय मला काय कळल का? काय प्याचा विषय आहे?
प्यायचं नाही ते चुकून गेलं माझ्या तोंडात. झालंय काय, यंदा निवडणूक लागली आणि आपल्याला गणाभाऊला कसल्याही परिस्थितीत पाडायचं आहे.
बर
नव्हे, यंदा गणाभाऊच्या विरोधातला जो माणूस आहे का नाही त्याला पाडायचाय.
याला पाडायचं असं म्हण ना मग.
तुम्हाला सांगतो भाऊ, खोटं बोलत नाही. नाही जर यंदाच्या इलेक्शन मध्ये गणाभाऊचं जर फकड्यांना डिपॉझिट जप्त केलं का नाही तर नाव फिरवून ठेवा तुम्ही.
ए अरे तुम्ही ह्याला सांगायला लागायला आवरा मोठ्या.
अहो, त्याला दुसऱ्याचं विरोधकाचं म्हणायचंय.
गणाभाऊच्या विरोधातलं डिपॉझिट
अरे नक्की कोणाचं काय आहे काय नाही कळेल का नाही? एक तर मेळ करून बोला, नाहीतर बोलून तरी मेळ करा.
झाले का? आपल्याला काय बी करून गणाभाऊला निवडून आणायचंय का नाही?
ना ना आणू की.
मला सांगा, गणाभाऊ सारखा भिकारचोट माणूस गावात आहे का?
ए ह्याला हाकला रे, काय लावलंय?
ए, अरे काय मी जाऊ काय बाबा इथनं?
गाणा भाऊ चिल गाणा भाऊ, चिल चिल.
तसं नाही,
अरे
विरोधातला.
त्याचं काय झालंय माहिती का?
अरे
त्याचं प्रचाराचं टेन्शन आहे.
गणाभाव सारखा भिकाऱ्याला सुद्धा मदत करणारा गावात माणूस ना असं म्हणायचं.
मग मला तेच म्हणायचं होतं. तुम्हाला माहित फकायचं काहीतरी. तुम्हाला सांगतो भाऊ, गणाभाऊ जर असा वाटणं जर चाला लागला ना तर माणसं सटासट बाजूला होत्यात.
बर
का म्हणून विचारा,
का का होत्यात बाबा?
गणाभाऊ कधी किस्सा का पण सांगता येत नाही.
मोठ्या, अरे काय लावलंय?
अरे कधी किस कापणाराला धरल हे सांगता येत नाही म्हणायचं.
तेच माझं काय झालं, जरा फंबल झालं. गणाभाऊ लय चला काय किस्सा कापणारा धरायला.
हाय बरोबर आहे. वा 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 वा, चांगला आहे चांगला आहे बाबा.
तुम्हाला खोटं सांगत नाही, यंदाच्या 5 वर्षात जर गणाभाऊ निवडून आलं का नाही तर अख्ख्या गावात सगळ्या डांबरी रस्ता होणार. सगळ्याला 5 वर्ष पानपट्टी फुकाट, सगळ्याला घरपट्टी फुकाट, प्रत्येक जणाला पुढारण सकट 2-2 घरकुल फ्री. अहो गणाभाऊ तर ठरवले जे काय आहे का नाही, सोशल नेटवर्किंग असेल, ही असेल, ती असेल, वायफाय देखील सगळं फुकाटच गणाभाऊन करायचं ठरवले. शासनानं 75 वर्षाच्या वरच्या सगळ्या व्यक्तींसाठी एसटी फुकाट केली.
हे बघ मोठ्या, 75 वर्षाच्या वरच्या वयाच्या माणसांना एसटी फुकाट करून काही एक फायदा नाही. फुकाट काय पाहिजे तर 75 वर्षाच्या वरच्या माणसाला दवाखाना महत्वाचा फुकाट पाहिजे. दवाखाना फुकाट केला तर त्याला कुठंतरी समाधान लाभल, कुठंतरी त्याच्यावरती गोळ्या औषधाचा उपचार होईल. नाहीतर दवाखान्यात गेलं की ह्या दवाखान्यात ही सुविधा नाही उपलब्ध, त्या दवाखान्यात जावा, त्या दवाखान्यात गेलं की गोळ्या शिल्लक नाही त्या, दुसऱ्या दवाखान्यात गेलं तर डॉक्टर आला नाही. कळालं का? तर महत्वाचा दवाखाना पाहिजे. आणि 75 वर्षाच्या पुढला माणूस कुठे एसटीनं प्रवास करायचा रे? अरे त्याला बसलेली जागा उठवत नाही, जायचं कुठं म्हणलं एसटीनं. अशी एसटी त्या मोटर कॅन्डावर लागली की पटा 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 तरणी पोरं येते, ते बाया येते, त्या शिटावरनं पिशव्या टाकते त्या आणि आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला इकडं तिकडं ढकलून लावते त्या. बघ, एसटीत बसतानाच काय अवस्था झाली या. मोडलं हाड, दवाखान्यात गेलो तर डॉक्टर म्हणला उपचार होणार नाही. म्हणलं का होणार नाही? तर डॉक्टर म्हणला बाबा तुम्हाला साखर आहे त्यामुळे ऑपरेशन होत नाही. आता ती साखर कसली असते आणि ती कशामुळे होती हीच आम्हाला माहित नाही, तर एसटीनं प्रवास करून करणार काय?
हो का भाऊ, तुम्ही आहे का नाही चांगलं आमची कान उघडणीच केली, पण एक सांगतो, आम्ही सगळी जण आहे का नाही गणाभाऊला आता एकाच कारणासाठी निवडून आणणार. कुठल्या माहित आहे का? तर 75 वर्षांच्या प्रत्येक व्यक्तीला एसटी फुकाटसाठी नाही, तर 75 वर्षांच्या वरच्या व्यक्तींना खरी गरज दवाखाना फुकाट करण्याची आहे, ह्यासाठी निवडून आणणार. हो का? ही प्रोसेस आज आपल्या गावात चालू झाली ना, उद्या तालुक्या होईल, जिल्ह्या होईल, राज्या होईल, आणि एक दिवस या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला ज्यांना खरंच दवाखान्याची गरज भागवता येत नाही किंवा ज्यांना खरंच दवाखान्यासाठी पैसे नाहीत आणि ज्यांना खरंच दवाखान्याची गरज आहे, अशा व्यक्तींना दवाखाना फ्री करण्यासाठी आम्ही निश्चित प्रकारे प्रयत्न इथनं पुढं करण आणि त्यासाठी गणाभाऊचं पहिलं पाऊल पडणं गरजेचं आहे. तुम्ही आमचं डोळे उघडलं, येतो आम्ही आता. चला गणाभाऊ चला. अरे येऊन येऊन येणार कोण?
गणभाऊ
शिवाय आहेच कोण?
पिऊन पिऊन जाणार कोण?
गणाभाऊ शिवाय हायच कोण?